नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
नारायण राणे यांनी खासदार विनायक राऊतांचं शिक्षण काढण्यापेक्षा आपलं शिक्षण किती होतं, आपण नोकरीत असताना कुठल्या हुद्द्यावर होतं याची खरं तर पहिल्यांदा जाणीव केली करून घेतली पाहिजे. खरं तर विनायक राऊत हे दोन वेळा या मतदारसंघातल्या असलेल्या परंपरेला, जी परंपरा नाथ पै, प्राध्यापक मरु दंडवते, सुरेश प्रभू यांनी दिली आहे, त्या परंपरेनुसार दोन वेळा निवडून आले आणि लोकसभेमध्ये घेतलेल्या चर्चेमध्ये अनेक चर्चेमध्ये भाग घेतलेला आहे. त्याचं खरं तर लोकसभेतील इतिवृत्त आहेच, परंतु नारायण राणे यांनी स्वतः मात्र कुठले प्रश्न आणि कुठले उत्तर दिले हे सगळ्या जनतेने बघितलेलं आहे. त्याच्यापेक्षा कर म्हणजे नारायण राणे यांनी आपल्या मुलाची तुलना या मतदारसंघातील प्राध्यापक मरु दंडवते, सुरेश प्रभू यांच्याशी केलेली आहे. खरं तर आपल्या मुलांनी शिक्षण घेतलं कुठे ते त्यांना माहिती असेल, परंतु असा शिक्षण घेतलेला माणूस खरं तर आपल्याच कार्यकर्त्याचं अपहरण करून त्यांना मारहाण करत नाही. असा शिक्षण घेतलेला माणूस आपल्या कार्यकर्त्यांना अवाच्य भाषेने बोलत नाही किंवा असा शिक्षण घेतलेला माणूस भाषण करताना, चिपळूणमध्ये भाषण करताना कशा शिव्या दिल्यात आणि कसं भाषण केलं हे जनतेने बघितलेलं आहे. त्यामुळे आपल्या मुलाची तुलना खरं तर करताना त्यांनी आपल्या मुलाचा इतिहास सुद्धा बघितला पाहिजे आणि त्यांच्या शिक्षणाचा काय वापर झाला हे सुद्धा बघितलं पाहिजे. त्याचबरोबर खरं तर शिक्षण काढताना आपल्या पंतप्रधानांचं शिक्षण किती आहे, त्यांची डिग्री खरी की खोटी आहे याची सुद्धा आपण खातरजमा केली पाहिजे. आणि त्यामुळे खरं तर आपल्या मुलाची तुलना इतर लोकांबरोबर करताना खरं तर राणेंनी आपल्या मुलाचा इतिहास आणि आपला इतिहास सुद्धा पाहावा एवढीच त्यांना विनंती आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.